मित्रांनो, ड्रायव्हर भावांचं अजून संकट टळलेलं नाही आहे आणि ड्रायव्हर भावांच्या डोक्यावरती जी टांगती तलवार होती ती सध्या म्यानामध्ये घातल्या आलेली आहे, पण ती तलवार कधी त्यांच्या डोक्यावरती टांगती राहील. म्हणून सर्वाची सर्व स्तरातून कळकळीची विनंती होत आहे की हा कायदा रद्दच झाला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त ड्रायव्हर भावांच्या हिताचं काहीतरी आलं पाहिजे. तर मित्रांनो, एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी पुत्रानं या ड्रायव्हर भावांची व्यथा इतक्या छान शब्दात मांडलेली आहे आणि एकूणचा एक शब्द त्यामध्ये या शेतकरी पुत्रानं टाकला आहे. तर हा शेतकरी पुत्र कोण आहे आपल्याला याबद्दल काही माहिती नाही आहे, पण यांनी जी काही शे ड्रायव्हरच्या बद्दलची जी काही तळमळ होती ती आपल्या श शब्दामध्ये मांडलेली आहे. मित्रांनो, चला बघूया तो व्हिडिओ.
पूर्ण भारतभर या पूर्ण जगभरामध्ये त्या चालकाशिवाय काहीही चालत नसताना, कुठलीही उलाढाल होत नसताना आज या भारत सरकारने त्या ड्रायव्हर भावावरती किंवा ड्रायव्हर लोकांच्यावरती हिट अँड रनचा कायद्यामध्ये बदल करून जो कायदा सात लाख रुपये दंडाचा आणि दहा लाख रुपये सात लाख रुपये दंडाचा आणि दहा वर्षाची विना जामिनाचा जो तुरुंगवास होणार आहे, याच्यामुळे हुकुमशाहीकडे चाललेलं हे सरकार हिटलरशाहीची प्रकर्षाने आठवण करून देत आहे. लोकशाही विकायला निघालेलं हे सरकार हिटलरशाहीचा अभ्यासक होते की काय असंच म्हणावं लागेल. आज या भारतामध्ये अनागोंदी माजलेली आहे. ठिकठिकाणचे लोक आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलने करत आहेत. ठिकठिकाणची लोक आक्रोश मोर्चे काढत आहेत. मराठ्यांचे असतील, इतर जाती धर्माचे असतील, धनगर बांधवांचे असतील, शेतकरी पाण्यासाठी लढतोय, शेतकरी भा पिकाच्या हमी भावासाठी लढतोय, सर्वसामान्य कामगार नोकरी मिळ मिळावी म्हणून लढतोय, सर्वसामान्य कामगार पगार वाढ व्हावी म्हणून लढतोय, ड्रायव्हर मित्र कायदा मागे घ्यावा म्हणून लढतायत.
आणि हे असं असताना सरकार गेंड्याची कातडी पांघरून बसलेलं आहे आणि कुठलेही न्याय देण्याच्या मनस्थितीत सरकार हे दिसत नाही. त्यांना फक्त त्यांचीच राजकीय पोळी भाजून घ्यायचं असं निश्चित झालेलं दिसतंय. आणि या देशाचं असंच हुकुमशाहीकडे चाललेली वाटचाल चालत राहिली तर भारत देशाच्या जनतेला दाखवलेलं आर्थिक महासत्तेचं स्वप्न कसं पूर्ण होणार? जनतेला जे लाल गाजर दाखवले आर्थिक महासत्तेचं, ते अशा हिटलरशाहीनं आणि देशातील मोठमोठाले उद्योगधंदे विकून धनदांडग्यांच्या घशामध्ये घालून हे कदापि होणं शक्य नाही. तरी माझ्या समस्त भारतीय गोरगरीब कष्टकरी पिंजलेल्या जनतेला, माझ्या दळणवळणाचे चाक असलेल्या चालक बंधूंना आणि जगाचा पोशिंदा असलेल्या या बळीराजाला न्याय कसा मिळेल हा मोठा घन प्रश्न आहे. मागून जर मिळत नसेल तर संघर्ष करून घ्या अशी बाबासाहेबांनी घटनेमध्ये केलेली तरतूद या सरकारने पायदळी तुडवलेली आहे. एखादं आंदोलन करणारे आंदोलक असतील त्यांना पोलिसांचा धाक दाखवून किंवा पोलिसांची फौज पाठवून ते आंदोलन चिरडण्यातच धन्यता मानणारे हे सरकार गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, ड्रायव्हर बंधूंना न्याय देऊच शकत नाही असंच प्रकर्षाने जाणवत आहे. जय हिंद,
मित्रांनो, आत्ताच तुम्ही शेतकरी पुत्राने मांडलेली ड्रायव्हर भावाची व्यथा तुम्ही ऐकली आहे.
जय बळीराजा.
मित्रांनो, जे ड्रायव्हर क्षेत्रामध्ये असतात हेच आपले गोरगरीब शेतकऱ्याचे मुलं असतात. कारण की मोठ्या मंत्र्याचा मुलगा, मोठ्या संत्र्याचा मुलगा, आमदार खासदारचा मुलगा हे थोडी ड्रायव्हरिंगचे कामं करतात. ड्रायव्हरिंगचे कामं करायला तुमची आमची गोरगरिबाची, शेतकऱ्याची मुलंच, कष्टकऱ्याची मुलंच असतात. म्हणून यांची ही व्यथा हुबेहूब जाणणारा आणि जाणकार हा व्यक्ती आहे. आपल्याला यांचं नाव माहीत नाही आहे, पण खरंच खूप छान व्हिडिओ होता, आपल्याला खूप आवडला. एवढंच नाही तर छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांनी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. तर या शेतकरी पुत्राचे आपण ड्रायव्हर भावाला एवढं सपोर्ट केल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद म्हणतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या शेतकरी पुत्राला हे कळलं तर हेच तर या मंत्र्याला, संत्र्याला, आमदाराला, खासदाराला नक्कीच कळायला पाहिजे.
पुत्राला हे कळलं.
मित्रांनो, एवढीच कळकळीची विनंती आहे की ही जी टांगती तलवार आहे माझ्या ड्रायव्हर भावांवरती कधीच चालली नाही पाहिजेत. कारण की जसा माझा शेतकरी टिकला तर देश टिकेल, तसा ड्रायव्हर जगला तर देशात दळणवळणची व्यवस्था व्यवस्थित राहील, अन्यथा काय होईल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.